राज्यातील बांधकाम पूर्ण झालेले प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्रे कार्यान्वित करण्याची मागणी आमदार प्रशांत ठाकूर यांनी तारांकित प्रश्नाच्या माध्यमातून शासनाकडे केली. त्या अनुषंगाने लवकरच सर्व आरोग्य केंद्रे कार्यान्वित करण्याचे आश्वासन राज्याचे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी लेखी स्वरूपात दिले. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिलेल्या लेखी उत्तरात सांगितले की सन दोन हजार एकवीस दोन हजार पंचवीस या कालावधीत चारशे सोळा प्राथमिक आरोग्य केंद्रे आणि उपकेंद्रांचे बांधकाम पूर्ण करण्यात आले असून सद्य स्थितीत काही केंद्र अद्याप सुरू झाली नसल्याची बाब अंशतः खरी आहे. सद्यस्थितीत बांधकाम पूर्ण करण्यात आलेल्या दोनशे तेरा उपकेंद्रांपैकी दोनशे सहा आरोग्य केंद्र कार्यान्वित झाली असून उर्वरित आरोग्य उपकेंद्रे सुरू करण्याची कार्यवाही प्रगतीत आहे. दोनशे सहा आरोग्य उपकेंद्रात आरोग्य सेवा सुरू करण्यात आली असून उर्वरित सात आरोग्य उपकेंद्रातील फर्निचर आणि वीज जोडणीचे काम अंतिम टप्प्यात असून लवकरच सदरहू आरोग्य उपकेंद्र कार्यान्वित करण्यात येतील. तसेच सदरील आरोग्य उपकेंद्रात आरोग्यविषयक मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता पुरवणी मागणीचा प्रस्ताव विधानमंडळाच्या आगामी अधिवेशनामध्ये सादर करण्यात आलेला आहे, असे उत्तर दिले.